नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. हा एक शैक्षणिक व्हिडिओ असून मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मार्केटमध्ये आपण जेव्हा येतो ना मित्रांनो, तेव्हा आपण या ठिकाणी काय करतो, जेव्हा आपण नवीन असतो तेव्हा सर्वच गोष्टीवरती इथे लक्ष देतो. तर इथे आपल्याला काय करायचं आहे की मार्केटमध्ये फक्त एकच कोणती तरी गोष्ट आहे मित्रांनो, त्या गोष्टीवरती आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी आपलं शंभर पर्सेंटेज या ठिकाणी द्यायचं आहे. तेव्हा मित्रांनो या ठिकाणी आपण मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने प्रॉफिट या ठिकाणी करू शकतो. आता इथे बघता मित्रांनो, हा जो चार्ट आहे आपल्यासमोर ओपन आहे तो nifty फिफ्टीचा चार्ट आहे. आता हा चार्ट जर मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीने जर क्लिअर बघितला तर इथे तुम्हाला स्पष्ट दिसतंय की इथनं एक ट्रेड लाईन जात आहे, वरती एक मार्केट एक रेजिस्टन्स घेत आहे. ठीक आहे, छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजतात. वरती ब्रेक देऊन मार्केट वरती गेलं तर आपण कॉल घ्यायला पाहिजे, डाऊन साईडला ब्रेक दिला तर इथे आपल्याला पुट घ्यायला पाहिजे. ठीक आहे, ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत, ह्या आपल्याला लगेच समजून या ठिकाणी येत असतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो माहिती आहे का, जेव्हा जेव्हा एखादा नवीन ट्रेडर जेव्हा मार्केटमध्ये येतो तेव्हा तो काय करतो या ठिकाणी, तो कधीही या ठिकाणी त्याचा जो लॉस असतो ना त्या लॉसच्या पाठीमागे कधीही तो पळत नाही. तो पळतो तर कशाच्या पाठीमागे पळतो, तो तो प्रॉफिटच्या पाठीमागे पळतो. तो विचार करतो की या ठिकाणी माझ्याकडे आज दहा हजार रुपये आहेत तर मी दहा हजार रुपयाचे या ठिकाणी एक लाख रुपये या ठिकाणी करणार, ह्या हिशोबाने तो मार्केटमध्ये येतो. त्याला मित्रांनो मार्केटबद्दल काहीच माहिती नसते, तो डायरेक्ट कोणाकडनं तरी ऐकून मार्केटमध्ये येतो आणि त्याच्याकडे जे दहा हजार रुपये आहेत तो काय करतो इथे मार्केटमध्ये लॉस करतो आणि त्याच्यानंतर मार्केटला ते नाव या ठिकाणी ठेवायला लावतात. त्याच्यानंतर त्याला कुठनं तरी टिप भेटते की अरे हे तू हे इंडिकेटर वापर, ते इंडिकेटर वापर. मग तो काय करतो नंतर त्याच्यानंतर बरेच असे इंडिकेटर आहेत ते इंडिकेटरचा वापर करतात आणि या ठिकाणी मार्केटमध्ये अगेन ते लॉस करतात. कारण काय होतं मित्रांनो, इथे सगळ्यात महत्त्वाचा जो गोळ आहे ना तो काय माहिती आहे का, तुम्ही काय करता, तुमचा जो Setup आहे, ठीक आहे, तुमचा जो Setup आहे त्या सेटअपचा मित्रांनो या ठिकाणी जे आहे तुम्ही कधीही वाट बघत नाही. मी आतापर्यंत असे लोक बघितले की जे नव्याण्णव टक्के जे लोक आहेत ना या ठिकाणी ते त्यांच्या सेटअपचा कधी वाटच बघत नाहीत. हां, एक टक्का जे लोक आहेत ना ते त्यांच्या सेटअपचा वाट बघतात, त्या सेटअपवरती ट्रेड घेतात. म्हणून मित्रांनो या ठिकाणी सेबी देखील या ठिकाणी आपल्याला सांगते की मार्केटमध्ये या ठिक या ठिकाणी दहापैकी फक्त नऊ लोक या ठिकाणी प्रॉफिट करून मार्केटमधनं जात असतात आणि दहा या ठिकाणी सॉरी एक एक जो एक जो लोक आहे ना ते प्रॉफिट करून जात असतात आणि जे नऊ लोक आहेत ते या ठिकाणी मार्केटमध्ये लॉस करत असतात. त्याचे पाठीमागचं कारण एकच आहे मित्रांनो की आपण एका गोष्टीवरती कधीही या ठिकाणी फोकस करत नाही, त्यामुळे इथे आपण जास्त प्रमाणामध्ये लॉस करतो. तर त्याचे कारण देखील मी तुम्हाला दाखवतो की काय कारण आहेत त्याचे. ठीक आहे, या ठिकाणी मित्रांनो शंभर इंडिकेटर वापरण्यापेक्षा तुम्ही फक्त एकच इंडिकेटर वापरा आणि त्या इंडिकेटरवरती मित्रांनो अशी महारत हासिल करा ना की ते इंडिकेटर तुम्हाला कोणीही विचारलं ना इथे काय करायचं तिथे काय करायचं, तुम्हाला लगेच त्या गोष्टी आल्या पाहिजेत. ठीक आहे, आता या ठिकाणी मित्रांनो बरेच जे नवीन मार्केटमध्ये येतात ते काय करतात, सुरुवातीला या ठिकाणी सुपर ट्रेंड आहे. ठीक आहे, इंडिकेटर फक्त बघा मित्रांनो, आपण चार्ट काय करूया इथे पाच मिनिटावरती लावूया. ठीक आहे, पाच मिनिटावरती लावूया. आता आपण इथे काय केलेलं आहे, या ठिकाणी आपण एक इंडिकेटर लावलेला आहे. बरेच लोक काय करतात, बऱ्याच लोकांच्या मी चार्टवरती स्क्रीनवरती देखील बघितले की सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा असे इंडिकेटर लावलेले असतात. मला समजत नाही की मित्रांनो त्या इंडिकेटरमध्ये नेमकं तुम्हाला कळतं तरी काय. ठीक आहे, तुम्ही जर एका वेळेसच पनीरची भाजी खायची आहे, इकडे मॅगी खायची आहे, ज्यूस प्यायचं आहे, सगळं तुम्ही एकत्र कधीच खाऊ शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला कोणत्या तरी एका गोष्टीवरती लक्ष द्यावं लागतं. ठीक आहे, आता इथे आपण काय केलं, या ठिकाणी सुपर ट्रेंड हे एक इंडिकेटर लावलं. त्याच्यानंतर या ठिकाणी मित्रांनो आपण काय करूया, या ठिकाणी जे आहे एम ए सी डी, ठीक आहे, एम ए सी डी हे एक इंडिकेटर लावूया. ठीक आहे, एम ए सी डी लावलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी मित्रांनो आपण आर एस आय लावूया. ठीक आहे, बरेच लोक काय करतात, बरेच इंडिकेटर वापरतात. आता ते मलाही माहीत नाही मित्रांनो की कोणाला कशा पद्धतीने समजतं ते. तुम्ही कशामध्ये पण महारत हासिल करा मित्रांनो. ठीक आहे, ई एम ए लावूया आपण इथे. ठीक आहे, मूव्हिंग ॲव्हरेज. ठीक आहे, आता हे आपण इंडिकेटर अशा पद्धतीने लावलेले आहे. ठीक आहे, आता इथे जवळपास आपण बघितलं तर इथे बघा तुम्ही, इथे तुम्हाला दिसेल की आपण किती इंडिकेटर लावलेले आहेत, एक दोन तीन चार इंडिकेटर लावलेले आहेत. ठीक आहे, चार इंडिकेटर इथे आपण लावलेले आहेत. अजून एखादं इंडिकेटर आपण या ठिकाणी ॲड करू शकतो. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला कळायला पाहिजे की आपण काय करत आहोत मार्केटमध्ये. ठीक आहे, या ठिकाणी हे बोलिंजर बँड इथे लावूया आपण. ठीक आहे, बरेच लोक ह्याचा देखील वापर करतात, मी बघितलेला आहे. ठीक आहे, आता सांगा मला मित्रांनो की तुम्हाला हे एवढे इंडिकेटर लावले, आता ह्या इंडिकेटरमधनं माझं फक्त तुम्हाला एकच सांगणं आहे. ठीक आहे, इथे जवळपास आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी दोन तीन चार पाच इंडिकेटर लावलेले आहेत. आता ह्या इंडिकेटरमध्ये मित्रांनो फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे की तुम्हाला कुणीही येऊन सांगू द्या, ठीक आहे, कुणीही येऊन सांगू द्या की तुम्हाला तू हे इंडिकेटर वापर, तू ई एम ए वापर, तू एम ए सी डी वापर, तू आर एस आय वापर, किंवा तू सुपर ट्रेंड वापर, किंवा दुसरं काहीतरी बॉलिंजर बँड वापर, असे व्ही वॅप वापर, काहीही सांगू द्या मित्रांनो, तुम्हाला कुणीही काहीही सांगू द्या, तुम्ही तेच करायचं जे तुम्हाला जमतं. ठीक आहे, इथे व्ही वॅप देखील आपलं लावायचं राहिला. ठीक आहे, आता इथे आपण काय करूया, व्ही वॅप देखील इथे लावूया आपण. ठीक आहे, हे व्ही वॅप देखील इंडिकेटर आपण इथे लावलेलं आहे. आता मला सांगा मित्रांनो की मार्केटमध्ये आपण काय करायचं, कुठे ट्रेड घ्यायचं. आता मला सांगा की एवढं इथे आपल्यासमोर गोंधळ आहे, अशा गोंधळामध्ये मित्रांनो चार्ट थोडासा मोठा करतो मी जेणेकरून तुम्हाला समजेल. मला फक्त एकच गोष्ट तुम्हाला इथे केंद्रित करायची आहे की तुम्ही काय करायचं, तुम्ही कोणाच्याही सांगण्यामध्ये यायचं नाही. ठीक आहे, ठीक आहे, आता मी ई एम ए वापरतो, मला ई एम ए समजतं आणि मी ते सांगायचं इथे तुम्हाला प्रयत्न करत असतो. पण तुम्हाला ई एम ए जर जमत नसेल ना मित्रांनो, तुम्हाला जे इंडिकेटर जमतं, ज्या इंडिकेटरमध्ये तुम्हाला इथे ॲक्युरसी भेटते ना, ते इंडिकेटर तुम्ही इथे वापरायला काही हरकत नाही आहे. ठीक आहे, कोणी हे वापरतं म्हणून आपण ते कधीही वापरायचं नसतं. या ठिकाणी काय मित्रांनो, मी माझी स्ट्रॅटजी सांगतो. ठीक आहे, त्याच्यानंतर मी थोडा चार्ट इकडे घेतो आणि मी सांगतो की मी ई एम एचा कसा वापर करतो. ठीक आहे, मला जे येतं आहे ते मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करतो. ई एम ए मी कशा पद्धतीने वापरतो. ठीक आहे, ई एम ए हे मित्रांनो मी स्कॅल्पिंगसाठी वापरतो. पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा. ठीक आहे, स्कॅल्पिंग ही मित्रांनो आपली इंग्लिश थोडी कच्ची आहे, स्पेलिंग समजून घ्या. स्कॅल्पिंगसाठी आपण इंडिकेटर हे वापरतो ई एम ए. ठीक आहे, या ठिकाणी ई एम ए आपलं क स्कॅ स्कॅल्पिंग किती मिनिटासाठी करू शकतो आपण? एक मिनिटासाठी करू शकतो, दोन मिनिटासाठी, तीन मिनटं आणि कमीत कमी पाच मिनिटापर्यंत इथे आपण स्कॅल्पिंग करू शकतो. एक मिनिटावरती आपला स्टॉपलॉस छोटा कमी असतो, दोन मिनिटावरती थोडासा जास्त असतो, तीन मिनिटावरती त्यापेक्षा जास्त, पाच मिनिटावरती त्यापेक्षा जास्त असतो. त्यामुळे स्कॅल्पिंग ही कमीत कमी एक ते तीन मिनिटाच्या आतमध्ये केली जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला जर ट्रेड घ्यायचा असेल तर तुम्ही पाच मिनटे किंवा पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून ट्रेड घेऊ शकता. इथे तुमचा स्टॉपलॉसही त्या पद्धतीने असतो. तर माझा ई एम ए वापरायची पद्धत काय असते मित्रांनो, हे मार्केट आता समजा हे आता ई एम ए हे अशा पद्धतीने आहे. मार्केट इथं ओपन झालेलं आहे, मार्केट वरती जात आहे, वरती जात आहे, त्याबरोबर ई एम ए देखील हे वरती जात राहतो मित्रांनो. ठीक आहे, जेव्हा मार्केट ई एम एच्या जवळपास येतं, ई एम एच्या जवळपास येऊन मित्रांनो जेव्हा इथे मला एखादा बुलिश प्राईज ॲक्शन दिसते अपट्रेंडमध्ये, तेव्हा मी काय करतो, इथे फर्स्ट कॅन्डल क्लोज होऊ देतो आणि सेकंड कॅन्डलमध्ये इथे कॉलसाठी एंट्री मारतो. माझा स्टॉप लॉस हा ई एम एच्या खाली इथे स्टॉप लॉस असतो आणि माझं टार्गेट फक्त मित्रांनो एक ते या ठिकाणी दीड कॅन्डल माझं फक्त टार्गेट असतं. जे काही प्रॉफिट भेटतं ते मी इथे घेऊन बाहेर निघतो. ठीक आहे, हा झाला माझा पहिला सेटअप. आता दुसरा दुसरा सेटअप मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो की मार्केट काय आहे, इथनं वरती जाते मार्केट. ठीक आहे, हे कॅन्डलच समजून घ्या, मार्केट वरती जात आहे. ठीक आहे, हे ई एम ए आहे, मार्केट वरती जात आहे, वरती जात आहे. जेव्हा मार्केट मित्रांनो या ठिकाणी डाऊन साईडला येतं, डाऊन साईडला आल्यानंतर जेव्हा ई एम एचा मित्रांनो मार्केट काय करतं, या ठिकाणी ब्रेक देतं. ठीक आहे, माझ्या दोन मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं मार्केट हे इथे ई एम एला ब्रेक देतं. मी अशा ज्या ब्रेक दिलेल्या कॅन्डलमध्ये एंट्री कधीही मारत नाही. या ठिकाणी दुसरी कॅन्डल खाली या ठिकाणी क्लोज होऊ देतो. आता ही जर दुसरी कॅन्डल या ठिकाणी मित्रांनो ग्रीन कॅन्डल तयार झाली तर अतिशय उत्तम माझ्यासाठी. ठीक आहे, तर या ठिकाणी ही ग्रीन कॅन्डल तयार न होता या ठिकाणी जर रेड कॅन्डल तयार झाली, त्याच्यानंतर जर या ठिकाणी ग्रीन कॅन्डल तयार झाली तर या ठिकाणी मित्रांनो जशी ही कॅन्डल तिसरी ओपन होते ना, त्या कॅन्डलमध्ये मी इथे पुटसाठी एंट्री मारतो आणि या ठिकाणी अगेन माझं टार्गेट एक ते दीड कॅन्डल हे माझं डाऊन साईडला इथे टार्गेट असतं. जर क्वांटिटी जास्त असेल तर मी अर्धी क्वांटिटी विकून टाकतो पहिल्याच कॅन्डलमध्ये प्रॉफिट बुक करून, त्याच्यानंतर या ठिकाणी ट्रेल करत जातो. ठीक आहे, या ठिकाणी स्टॉप लॉस कुठे, ई एम एच्या वरती स्टॉप लॉस. जर इथनं मार्केट रिव्हर्स झालं तरी ते आपला स्टॉप लॉस होणार आहे आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, जो काय आपला लॉस होत आहे ना तो लगेच इथे आपल्याला एक्झिट मारायचा आहे. इथे वाट बघत बसायची नाही की इथे मार्केट परत खाली येईल आणि आपण प्रॉफिटमध्ये येऊ, असं होत नसतं. आपल्याला सिस्टम सांगतं की इथे बाहेर निघायचं, बाहेर निघायचं. जर बोटाला जखम झाली मित्रांनो तर त्या ठिकाणी बोटावरती इलाज करावा लागतो. जर बोटावरती इलाज नाही केला तर अख्खा हात देखील आपल्याला कापावा लागतो. सेम तीच कंडिशन आहे इथे. आपल्याला छोटा लॉस होतो आणि आपला सिस्टम सांगते आपल्याला इथे बाहेर निघा, इथे बाहेर आपल्याला निघालं पाहिजे. ठीक आहे, दुसरी कंडिशन. आता तिसरा जो माझा सेटअप आहे मित्रांनो, तिसरी माझी जी सेटअप स्ट्रॅटर्जी असते की मार्केट या ठिकाणी आता इथे आपण बघितलं अप ट्रेंडचं बघितलं, इथे डाऊन ट्रेंडचं या ठिकाणी आपण बघितलं कशा पद्धतीने. ठीक आहे, इथे बुलिश बुलिश कॅन्डल जर तयार झाली तर इथे आपण एंट्री करणार होतो. ठीक आहे, आता जो तिसरा जे पॅटर्न माझा बुलिश आहे या ठिकाणी जर ई एम ए अशा पद्धतीने जात आहे, मार्केट इथे काय करते ई एम एला मित्रांनो डाऊन साईडवरनं मार्केट हे वरती येते, ई एम एला इथे ब्रेक दिला. ठीक आहे, इथे मार्केट ऑलरेडी वरती होतं, ते मार्केट हे खालनं वरती येत आहे. ई एम एला जसा ब्रेक देईल मित्रांनो मार्केट तेव्हा इथे रेड कॅन्डल तयार झाली पाहिजे. ठीक आहे, ई एम एच्या वरती रेड कॅन्डल तयार झाल्यानंतर ह्या कॅन्डलच्या क्लोजिंगमध्ये मी इथे जे काय करणार कॉलमध्ये एंट्री करणार आणि या ठिकाणी ई एम एचा जो या ठिकाणी लो आहे तो माझा स्टॉप लॉस असणार. ई एम एच्या जर खाली मार्केटने इथे ब्रेक दिला तर माझा जो लॉस आहे तो मी इथे घेऊन बाहेर निघणार. अगेन इथे माझं टार्गेट जे आहे एक ते दीड कॅन्डल हे इथे माझं टार्गेट राहणार आहे. मी तुम्हाला चार्टवरती देखील दाखवतो की कशा पद्धतीने Setup तयार होत होते. ठीक आहे, आता मला सांगा मित्रांनो, या ठिकाणी मला जे इंडिकेटर जमतं ते मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलं. आता मला सांगा इथे आता बऱ्याच लोकांना या ठिकाणी व्हीवॅप जमत असेल, कोणाला सुपर ट्रेंड जमत असेल, ठीक आहे, कोणी बॉलिंजर बँडमध्ये परफेक्ट असेल, कोणी आर एस आयमध्ये परफेक्ट असेल. तर माझं फक्त एकच सांगणं आहे की तुम्ही जे इंडिकेटर तुम्हाला समजतं त्या इंडिकेटरसाठी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी जे आहे तुमचे शंभर टक्के द्या. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही ई एम ए वापरता, ई एम एला शंभर टक्के अभ्यास करा, त्याचं पूर्ण माहिती करून घ्या. तुम्ही सुपर ट्रेंड वापरताय, सुपर ट्रेंडला शंभर टक्के द्या. तुम्ही या ठिकाणी एम ए सी डी वापरताय, एम ए सी डी शंभर टक्के समजून घ्या. त्याचबरोबर तुम्ही आर एस आय वापरताय, या ठिकाणी आर एस आय शंभर टक्के समजून घ्या की कशाच्यावरती आर एस आय गेला तर कॉल घ्यायला पाहिजे, कशाखाली गेला तर पुट घ्यायला पाहिजे, को कोणत्या रेंजमध्ये इथे आपल्याला राहिला तर या ठिकाणी शांत राहिलं पाहिजे. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. ठीक आहे, आता मला सांगा, आता जे नवीन ट्रेडर मार्केटमध्ये येतात ते सगळ्यात मोठी चूक काय करतात की कोणाच्या तर स्क्रीनवरती बघतात की अरे यार ह्यांनी कितीतरी इंडिकेटर लावलेले आहेत, यार काय किती हुशार असेल हा, असा त्यांचा गैरसमज होतो मित्रांनो. जे जास्त इंडिकेटर वापरतात ना ते जास्त हुशार नसतात. ठीक आहे, एक तर त्यांचं डिसिजन कन्फर्म नसतं की काय करायचं, कॉल घ्यायचा का पुट घ्यायचा, सेल करायचं की बाय करायचं, त्यांचं काही कन्फर्म नसतं. ते या ठिकाणी वाट बघतात. काय होतं या ठिकाणी, इथे तुम्हाला ई एम ए सांगते इथे कॉलमध्ये घ्या, तुमचं बॉलिंजर बँड वेगळंच काहीतरी सांगतंय, आर एस आय वेगळंच काहीतरी सांगतंय, एम ए सी डी वेगळंच काहीतरी सांगतंय. ह्याच्या नादामध्ये तुम्हाला जो इथे प्रॉफिट होणार होता तो इथे निघून जातो. मग तुम्ही काय करता, इथे चला घ्या एंट्री कुठेतरी, इथे लॉस होतो. तर तसं करायचं नाही. तुम्ही कोणतंही इंडिकेटर वापरा, त्या इंडिकेटरला तुम्ही इथे तुमचे शंभर टक्के द्या मित्रांनो. त्या इंडिकेटरमध्ये परफेक्ट व्हा. मी असं कधीच म्हणणार नाही की इंडिकेटर हे काम करत नाहीत, इंडिकेटर काम करतात, पण ते थोडंसं या ठिकाणी लेट काम करतात. ठीक आहे, मुवमेंट झाल्यानंतर या ठिकाणी ते इथनं जर मार्केट वरती जात असेल तर तुम्हाला इंडिकेटर इथे सांगेल इथे बाय करा. ठीक आहे, तुम्ही जर प्राईज ॲक्शन फॉलो करताय तर तुम्हाला लगेच समजेल की मार्केटमध्ये कशा पद्धतीचे कॅन्डल तयार होते आहे. ठीक आहे, कॅन्डल अशा पद्धतीने तयार झाले, कॅन्डलला वीक जर खाली जास्त असेल इथे आपल्याला समजून येते की या ठिकाणी बायर जास्त आहेत. ठीक आहे, वरती मार्केट कॅन्डल असेल, कॅन्डलला वरती वीक असेल तर इथे समजून येते की या ठिकाणी सेलरचं प्रेशर जास्त आहे. ठीक आहे, या जेव्हा एखादी डोजी कॅन्डल तयार होते अशा पद्धतीने तेव्हा समजतं की वरनं सेलर पण आहेत, खालनं बायर पण आहेत. ठीक आहे, जिकडे मार्केट निघेल तिकडे आपल्याला जायचं असतं. ह्या गोष्टी आपल्याला समजून येत असतात मित्रांनो. ठीक आहे, हे कशा ह्या ह्याला प्राइस ॲक्शन म्हणतात की मार्केट जरी वरती जात असेल, कुठेतरी सपोर्ट घेतो कोणत्या तरी रेंजवरती, तेव्हा तिथे एखादा हॅमर बनला तर तिथे आपण कॉलमध्ये एंट्री करू शकतो प्राइस ॲक्शननुसार. आणि तुमचं इंडिकेटर थोडंसं वरती गेल्यानंतर तुम्हाला इथे एंट्री देतं, म्हणजे सेफ साईड एंट्री घेऊन तुम्ही एक्झिट व्हायचं असतं. ठीक आहे, तुम्ही प्राइस ॲक्शन फॉलो करताय तर तुम्हाला हे कोणतंच इंडिकेटर वापरायची गरज नाही. जर तुम्ही प्राइस ॲक्शन फॉलो करत नाही, तुम्ही मार्केटमध्ये नवीन असाल तर तुम्ही कोणतेही एक इंडिकेटर इथे वापरून मार्केटमध्ये प्रॉफिट करू शकता. दिवसाला कमीत कमी या ठिकाणी तुम्ही हजार ते दोन हजार रुपये सहज या ठिकाणी प्रॉफिट बुक करू शकता. आणि मित्रांनो, जेव्हा तुमचं इंडिकेटर तुम्हाला सांगते की इथनं ट्रेंड चेंज होत आहे तर लगेच लॉस बुक करायचा आणि मार्केटमध्ये दुसऱ्या ट्रेडचा इथे विचार करायचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने कोणत्याही गोष्टीवरती जास्त फोकस करा. दहा इंडिकेटर वापरण्यापेक्षा मित्रांनो फक्त एकच इंडिकेटर वापरा आणि त्या इंडिकेटरमध्ये तुम्ही शंभर टक्के तुमचं जे आहे प्रत्येक खानाखुणा सर्व गोष्टी माहिती करून घ्या. तुम्हाला झोपेतनं कोणी विचारलं तर हे कसं वापरायचं तुम्हाला सांगता आलं पाहिजे आणि तुम्ही स्वतः ते वापरलं पाहिजे. कमीत कमी या ठिकाणी एक महिना जे आहे तुम्ही ह्या इंडिकेटरवरती प्रॅक्टिस करायची, त्याच्यानंतर लाईव्ह मार्केटमध्ये बघायचं की तुम्हाला ॲक्युरेसी भेटते का नाही ते. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवतो की मी ई एम ए वापरतो आणि मी फक्त तुम्हाला ई एम एचंच दाखवतो इथे. ठीक आहे, आता बाकीचे जे इंडिकेटर आहे ते मी इथनं रिमूव्ह करतो मित्रांनो, कारण एवढ्या गोंधळामध्ये मलाच कळत नाही की आपण कोणते इंडिकेटर वापरायचं. तर या ठिकाणी आपलं साधं आणि सिम्पल इंडिकेटर जे आहे ई एम ए वापरतो. ई एम एचं मी दाखवतो की मी सेटिंग काय करतो. ठीक आहे, ई एम एमध्ये मी स्कॅल्पिंगसाठी दोन मिनिटाची टाईम फ्रेमवरती ई एम ए वापरतो. ठीक आहे, आपण हे खालचे काढून टाकूया, M A C D R S I वगैरे. ठीक आहे, मला चार्ट आहे ना थोडं स्वच्छ दिसलं ना बरं वाटतं. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी प्राइस ॲक्शन पण वापरतो आणि स्कॅल्पिंगसाठी इंडिकेटर वापरतो. ठीक आहे, आता मी सांगतो की मला जर ट्रेड घ्यायचा असेल, मी इंडिकेटर बंद करतो हे ठीक ना. ठीक आहे, मला जर ट्रेड घ्यायचा असेल तर मी काय करतो मित्रांनो या ठिकाणी, ठीक आहे, मार्केट आता समजा हे पाच तारखेचं मार्केट आहे, पाच तारखेचं मार्केट आहे. आजच्या मार्केटमध्ये काही या ठिकाणी नव्हतं. कॅन्डल कुठे ओपन झाली, या ठिकाणी ओपन झाली. त्याच्यानंतर दुसरी कॅन्डल कुठे ओपन झाली, याच ठिकाणी मार्केटने सपोर्ट घेतला. ठीक आहे, इथे सपोर्ट घेतला. मी काय करतो या ठिकाणी हा सपोर्ट इथे ड्रॉ करून घेतो. ठीक आहे, वरती काय इथे फर्स्ट कॅन्डलचा इथे रेजिस्टन्स, या ठिकाणी जसा हाय ब्रेक दिला मार्केटने एक छोटीशी मुवमेंट दिली, त्याच्यानंतर अगेन मार्केट हे डाऊन साईडला आलेलं आहे. जेव्हा मार्केट डाऊन साईडला येईल मित्रांनो तेव्हा मी काय करेल या ठिकाणी या ठिकाणी बाय करेन. ठीक आहे, माझी रिस्क काय राहील, ह्याच्या जर खाली मार्केट गेलं फर्स्ट कॅन्डलचा लो जर ब्रेक दिला तर इथे स्टॉप लॉस घेऊन बाहेर निघणार. पण या ठिकाणी एंट्री मारल्यानंतर इथे काही Setup चालला नाही, मार्केटमध्ये आज काही मुवमेंट भेटली नाही. त्याच्यानंतर सेकंड Setup जो कुठे भेटला आपल्याला, तुम्ही बघताय फर्स्ट कॅन्डलचा ब्रेकडाऊन कुठे झाला, जवळपास मित्रांनो या ठिकाणी तीन अडीच तीनच्या दरम्यान इथे ब्रेकडाऊन झालं, तेव्हा इथे आपल्याला एक पुटमध्ये प्लॅन भेटतो, इथे छोटासा स्टॉप लॉस घेऊन इथे ट्रेड भेटतो. असं नाही की मार्केट इथे चालू आहे चला कुठे पण घुसा, कुठेही एंट्री मारा, तसं कधीही करायचं नाही. आपल्याला काय सांगतं मार्केट, जिथे सेटअप भेटेल तिथे एंट्री मारायची. ठीक आहे, आता तुम्हाला मी पाठीमागचा एखादा चार्ट दाखवतो जेणेकरून तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपण प्राइस ॲक्शन देखील या ठिकाणी फॉलो करू शकतो. ठीक आहे, हे बघा इथेच लगेच एक्झाम्पल तुम्हाला इथे भेटेल. ठीक आहे, मार्केट जेव्हा मित्रांनो सुरू झालं या ठिकाणी गॅप अप मार्केट ओपन झालं तर साहजिक आहे की ज्यांनी ज्यांनी ओव्हरनाईट पोझिशन ठेवलेली आहे ते इथे प्रॉफिट बुकिंग केली, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी एंट्री राहिलेली होती, आता एंट्री का राहिली तर पाठीमागचं मार्केट हे या ठिकाणी साईडवेज राहिलेलं मार्केट होतं, त्यामुळे इथे बरेच काय करतात लोकं या ठिकाणी एंट्री मारायचा इथे प्रयत्न करतात आणि मार्केटला इथे वरती घेऊन जात असतात. ठीक आहे, आता इथे तुम्हाला दिसते की मार्केटमध्ये जे आहे इथे काहीच मुवमेंट झालेली नाही, मार्केटमध्ये बऱ्याच लोकांचा इथे स्टॉप लॉस हिट झाला, काही मुवमेंट झालेली नाही, इथे फक्त प्रीमियम डिके झाले. दुसऱ्या दिवशी मार्केट गॅप अप ओपन झालं. ठीक आहे, फर्स्ट कॅन्डलचा हाय मार्क केला, लो मार्क केला. ठीक आहे, ह्याच्या जर खाली आला असतं मार्केट इथे तर थांबला असतं, लो ब्रेक केला असता तर इथं आपण पुटमध्ये प्लॅन केला असता, जो की हा गॅप आहे आपलं टार्गेट इथे राहिला असतं. मार्केट वरती गेलं, मार्केट या ठिकाणी एक रेंज तयार केली. ठीक आहे, आता ह्या रेंजचा मित्रांनो जिकडे ब्रेक होईल तिकडे आपल्याला ट्रेड भेटतो. जर इथे डाऊन साईडला ब्रेक झाला असता तर या ठिकाणी आपल्याला फर्स्ट कॅन्डलचा लोपर्यंत टार्गेट भेटलं असतं. अपसाईडला ब्रेक झाला तर इथे आपल्याला मार्केट जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आपण आपला जो आहे स्टॉप लॉस कॅन्डलचा लोला इथे लावून ट्रेल करू शकतो. ठीक आहे, मार्केट काय करतं, नव्याण्णव टक्के मार्केट हे ज्या ट्रेंडमध्ये आहे त्याच ट्रेंडमध्ये मित्रांनो मार्केट वरती जात आहे, कुठेतरी तीन चार कॅन्डल थांबतायत, वरती ब्रेक देणार. ठीक आहे, परत तीन चार कॅन्डल थांबणार, परत वरती ब्रेक देणार. जेव्हा मार्केट डाऊन साईडला येतं तेव्हा तीन चार कॅन्डल थांबणार, परत डाऊन साईडला ब्रेक देणार, तीन चार कॅन्डल थांबणार, परत डाऊन साईडला ब्रेक देणार. म्हणजे आपल्याला जर या ठिकाणी एंट्री भेटली नाही तर इथे आपल्याला वाट बघायची आहे, सेटअप ब्रेक झाला एंट्री, सेटअप ब्रेक झाला एंट्री. हे अशा पद्धतीने आपण प्राइस ॲक्शन फॉलो करू शकतो. बऱ्याच गोष्टी आहेत सांगण्यासारख्या त्याच्यामध्ये, पण या ठिकाणी मित्रांनो व्हिडिओ हा खूप मोठा होणार आणि या ठिकाणी काय होतं आपल्याला महत्त्वाच्या गोष्टीवरती लक्ष द्यायचे की आता इथे ई एम ए मी कशा पद्धतीने वापरतो. ठीक आहे, आता हे पाच मिनिटाची टाईम फ्रेम आहे, तुम्ही पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून देखील ई एम ए वापरू शकता. मी दोन मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून वापरतो, ते मी तुम्हाला इथे दाखवायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, इथे आता पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं इथे जर कुठे सेटअप भेटला असेल तर तो मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, आता पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं इथे एक सेटअप आपल्याला दिसलेला आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितली कंडिशन काय आहे, जर मार्केट मित्रांनो वरनं खाली येत आहे, ठीक आहे, ई एम एचं जर इथे कलर दिसत नसेल तर मला वाटतं याचा कलर आपण काय करूया, थोडासा ह्याचा जो कलर आहे ते ब्लॅक करतो मी, जेणेकरून तुम्हाला दिसेल. ठीक आहे, थोडंसं ह्याची साईज वाढवतो आणि इनपुटमध्ये मी काय करतो इथे जे की लेंथ टाकतो इथे बावीस. ठीक आहे, त्याच्यानंतर मी काही चेंजेस या ठिकाणी करत नाही. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा मित्रांनो, माझा जो Setup आहे तो कुठे भेटला मला. ठीक आहे, मी वाट बघत बसलो मार्केटमध्ये. मी जर म्हटलं असतं इथनं खाली आले मार्केट, चला इथे वरती चला, इथे कॉलमध्ये घ्या, इथे स्टॉप लॉस हिट, परत वर जातं आहे एंट्री मारा, परत इथं वरती गेलं, परत इथे प्रीमियम ठीक आहे, परत लॉस. अशा मार्केटमध्ये Setup कुठे भेटला का या ठिकाणी बघता मित्रांनो, कुठेच जे आहे माझा इथे Setup मला भेटला नाही. जेव्हा मार्केटने ई एम एच्या खाली आलं मार्केट, एक ग्रीन कॅन्डल इथे तयार केली. ठीक आहे, हे पहा मार्केट ई एम एच्या खाली आलं, ठीक आहे, इथे ग्रीन कॅन्डल तयार केली. तेव्हा मित्रांनो ह्या थर्ड छोट्या कॅन्डलमध्ये मी पुटमध्ये इथे एंट्री मारणार आणि माझं एक ते दीड कॅन्डल जे आहे हे पहिलं प्रॉफिट इथे असतं. त्याच्यानंतर माझ्याकडे क्वांटिटी जास्त असेल तर मी इथे एक दोन लॉट इथे ट्रेल पण या ठिकाणी करत असतो. ठीक आहे, आता बरेच लोक म्हणतील की इथे देखील एक ग्रीन कॅन्डल आलेली आहे, पण मित्रांनो क्लोजिंग खाली झाले का ते बघा. ठीक आहे, ग्रीन कॅन्डल तुम्हाला दिसेल इथे, पण क्लोजिंग झाले का ते बघा. ठीक आहे, या ठिकाणी काही गोष्टीच कन्फर्मेशन देखील घ्यावं लागतं. असं नाही की चला ग्रीन खाली क्लोज झाली, मध्येच कुठेतरी ई एम एमध्ये अर्धा भाग आहे, खाली अर्धा भाग आहे, असं नाही घ्यायचं कधी. ठीक आहे, पूर्ण या ठिकाणी क्लोज झालं तरच इथे आपण या ठिकाणी या ट्रेडचा इथे प्लॅन करायचा असतो. ठीक आहे, आता इथे बघा, इथे काय झालेलं आहे, ही कॅन्डल बघा मित्रांनो पूर्णच्या पूर्ण ई एम एच्या खाली या ठिकाणी आहे. आता सांगा हे ई एम एच्या खाली पूर्ण आहे का? इथे ही ई एम एच्या आतमध्येची वीक आहे. ठीक आहे, तर इथे आपण ट्रेड या ठिकाणी घेऊ शकत नाही. इथे कन्फर्म Setup भेटला आपल्याला. स्टॉप लॉस किती आहे बघा मित्रांनो, इथे स्टॉप लॉस फक्त ह्या कॅन्डलमध्ये आपण एंट्री मारली, इथे रिस्क आपली हे एकच राहणार रिस्क की या ठिकाणी आपण पुटमध्ये एंट्री मारली तर ई एम एच्या वरती जर कॅन्डल क्लोज झाली, ठीक आहे, तर इथे आपण आपला जो काही लॉस होतोय हजार दोन हजार तीन हजार तो इथे घेऊन बाहेर निघायचं. ठीक आहे, आणि मार्केट जर आपल्या फ्लोमध्ये जाते तर तुम्हाला इथे आरामशीर मित्रांनो सात आठ हजार सहज प्रॉफिट इथे होऊ शकतं. फक्त सेटअपचा वाट बघायचा. तुम्ही जर या ठिकाणी माकडासारखं म्हणतात माकड ह्या फांदीवरती त्या फांदीवरती नुसतं उड्या मारत राहतात, तुम्ही जर तसं करत राहिले ना मित्रांनो, ठीक आहे, तर या ठिकाणी आपण कधीच प्रॉफिट इथे करू शकत नाही. ठीक आहे, माझ्या गोष्टीचं वाईट नका मानून घेऊ, पण या ठिकाणी नव्याण्णव ट्रेडर जे आहेत तेच करतात. आता माझे मित्र देखील बघतो मी, मी त्यांना बऱ्याच वेळेस सांगतो की असं करायचं नाही, तरी ते तसंच करत असतात. मग मित्रांनो आता आपण काय सांगणार त्यांना. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे तुम्हाला दाखवतो, हे पहा, मी दुसरा पण इथे तुम्हाला Setup सांगितला की जर बुलिश मला मार्केट दिसलं माझ्या ई एम एच्या जवळ येऊन तर मी एक छोटा प्लॅन करू शकतो. ठीक आहे, ई एम एच्या जवळ मार्केट आलं, इथे एक इथे काय झालं, इथे आपण थोडीशी प्राईज ॲक्शन यूज केली, बुलिश इंगल्फिंग कॅन्डल बनली. सेकंड कॅन्डलमध्ये इथे आपण काय कॉलमध्ये एंट्री, इथे आपल्याला छोटंसं प्रॉफिट भेटलं, संपला विषय. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे बघताय तुम्ही मार्केट इथे आता इथे कन्फ्युजन होणार. ठीक आहे, या ठिकाणी मार्केटमध्ये काय झालं, इथे पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आहे. ठीक आहे, चार्ट इथे मार्केटमध्ये काय झालं, इथे खाली ग्रीन कॅन्डल आली या ठिकाणी.
इथे बघू शकता तुम्ही या ठिकाणी ग्रीन कॅन्डल आली, पण ह्या कॅन्डलची वीक कुठे आहे, इथे आहे ई एम एच्या इथे. इथे आपल्याला लगेच पुटमध्ये प्लॅन करायचा नाही. ठीक आहे, इथे खाली येथे मार्केट येऊ द्या. ठीक आहे, खाली येथे येऊ द्या. त्याच्यानंतर काय झालं, या ठिकाणी ग्रीन कॅन्डल तयार बनली, पण इथे आपण रिस्क जरी घेतली तरी इथे स्टॉप लॉस मोठा होणार आहे. ठीक आहे, तर इथे आपण ट्रेड या ठिकाणी करायचं नाही. हां, इथे बघा, इथे तुम्हाला दिसली ग्रीन कॅन्डल, हे बघा या ठिकाणी काय झालं, खाली क्लोजिंग झाली ई एम एच्या. इथे जरी तुम्ही पुटमध्ये एंट्री मारली तरी तुम्हाला हे एक ते दीड कॅन्डल इथे सहज प्रॉफिट होतं. फक्त असे छोटे छोटे प्रॉफिट घेत जायचे मित्रांनो, जेणेकरून मार्केटमध्ये आपण या ठिकाणी मोठे प्रॉफिट कशा पद्धतीने पकडायचे हे इथे आपण लगेच समजून या ठिकाणी घेऊ शकतो. आता मी दोन मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जातो की दोन मिनिटावरनं मित्रांनो मी काय करतो, या ठिकाणी जे आहे स्कॅल्पिंग करत असतो, ते मी तुम्हाला इथे दाखवायचा इथे थोडासा प्रयत्न करतो. ठीक आहे, समजून घ्या मित्रांनो, मार्केटमध्ये जे आहे जोपर्यंत Setup भेटत नाही ना तोपर्यंत एंट्री करायची नाही. ठीक आहे, इथे जो आहे एक Setup आपल्याला भेटला. ठीक आहे, हे दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, त्याच्या अगोदरचं देखील दाखवतो की या ठिकाणी घाई का करायची नाही, मार्केटमध्ये एंट्री मारायची. ठीक आहे, जे की आपण पाच मिनिटावरून बघितलं ते आता दोन मिनिटावरती आपण इथे बघतोय. ठीक आहे, पाच मिनिटावरून कुठे एंट्री मारली असतं आपण इथं फर्स्ट कॅन्डलचा ब्रेक झाल्यावरती एंट्री मारली असती. इथे मार्केट मित्रांनो साईडवेज झाले. ठीक आहे, इथे साईडवेज झालं मार्केट. इथे कुठे Setup भेटला का आपल्याला? ठीक आहे, इथे कॅन्डलवरती क्लोज झाली. ह्या कॅन्डलमध्ये आपल्याला छोटासा ट्रेड भेटला. इथे किती एक तीन चार पॉईंट इथे आपल्याला भेटू शकले असते. ठीक आहे, इथे जर आपण होल्ड केलं तर इथे स्टॉप लॉस हिट. इथे मार्केटमध्ये काही दिलं नाही मार्केटने. त्याच्यानंतर इथे झूम करून दाखवतो जेणेकरून तुम्हाला समजेल स्क्रीनवरती. ठीक आहे, याला पूर्ण आपण झूम करूया, समजून घ्या मित्रांनो, कारण एवढे जे आहे ना एवढे सिक्रेट कुणीही शेअर करत नाही. तर समजून घ्या, शिकून घ्या आणि मार्केटमध्ये प्रॉफिट करा. आणि तुमचे मित्र जे आहेत जे लॉस करतात मार्केटमध्ये त्यांना देखील सांगा की कोणत्या तरी एका गोष्टीवरती फोकस करायचं. ठीक आहे, इथे बघा आता तुम्हाला स्पष्ट दिसते की या ठिकाणी काय झालं, ही जी कॅन्डल आहे मित्रांनो काय झालं, वरती क्लोज झाली. मी काय म्हटलं, जेव्हा खाली असतं तेव्हा रेड कॅन्डल बनली पाहिजे, जेव्हा वर असतं तेव्हा या ठिकाणी ग्रीन कॅन्डल बनली पाहिजे. ठीक आहे, नाही नाही सॉरी, जेव्हा खाली असतं मार्केट तेव्हा ग्रीन कॅन्डल बनली पाहिजे आणि जेव्हा वर असतं तेव्हा रेड कॅन्डल बनली पाहिजे. सॉरी हां. ठीक आहे, या ठिकाणी मार्केटने काय बुलिश एक कॅन्डल दिली, त्याच्यानंतर रेड कॅन्डल इथे तयार झाली. ठीक आहे, ह्या कॅन्डलमध्ये आपण या ठिकाणी कॉलसाठी एंट्री मारू शकतो. ठीक आहे, कारण हे ई एम एच्या वरती कॅन्डल क्लोज झालेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्या कॉ एंट्री रेड कॅन्डलमध्ये आपण कॉलमध्ये एंट्री मारू शकतो. ह्या ई एम एचा जो आहे इथे आपण स्टॉप लॉस ठेवू शकतो किंवा ह्या कॅन्डलचा जो लो आहे तो इथे आपण काय करू शकतो, या ठिकाणी जे आहे स्टॉप लॉस या ठिकाणी ठेवू शकतो. ठीक आहे, या ठिकाणी काय झालं, मार्केट एक खाली आलं, स्टॉप लॉस गेला, अगेन मार्केट वरती या ठिकाणी गेलेलं आहे. ठीक आहे, तुमचं जर इथे स्टॉप लॉस हिट झाला तर लगेच तुम्ही बाहेर निघू शकता.
ठीक आहे. त्याच्यानंतर मार्केट काय केलं, त्याच फ्लोमध्ये इथे एंट्री दिली आपल्याला आणि प्रॉफिट दिलं. तर इथे आपण छोटासा ट्रेड जर इथे होल्ड केला असता, स्टॉप लॉस जर या ठिकाणी लावून ए एम एचा कॅन्डल खूप मोठी बनलेली आहे, असे छोटे कॅन्डलमध्ये स्टॉप लॉस छोटा असतो, मोठी कॅन्डल म्हणल्यामुळे या कॅन्डलचा आपण कमीत कमी फिफ्टी पर्सेंट ते स्टॉप लॉस घेऊन चालू शकतो. आणि बघताय तुम्ही या ठिकाणी रॅली कशा पद्धतीने भेटली मित्रांनो, बघा एकदम जबरदस्त रॅली. इथे थोडंसं मार्केटने साईडवेज केलं, प्रीमियम डिके केला आणि त्याच्यानंतर मित्रांनो इथं जो शं तुमचा शंभरचा प्रीमियम आहे तो डायरेक्ट इथे दीडशेवरती मार्केट घेऊन गेलेला आहे. तर हे अशा पद्धतीने काही Setup असतात, त्याचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल मित्रांनो. त्याच्यानंतरच समजेल तुम्हाला की मार्केटमध्ये आपण कुठे या ठिकाणी प्रॉपरली Setup भेटल्यानंतरच एंट्री करायची. ठीक आहे, कुणीही तुम्हाला काही सांगू द्या, कुठनं तुम्ही कॉल टिप घेताय त्याच्यावरती विश्वास नका ठेवू मित्रांनो. तुम्ही स्वतः अशा पद्धतीने ॲनालिसिस करा, काही वेळ लागत नाही मित्रांनो, थोडंसं तुम्हाला टाईम द्यावा लागेल, टाईम द्या, थोडंसं प्रॉफिट तुम्हाला करायचं आहे तर तुम्हाला शिकावं लागणार आहे इथे. ठीक आहे, दुसरं शिकून तुम्हाला प्रॉफिट करून या ठिकाणी भेटणार नाही, तर तुम्हाला शिकायचं आहे. जेव्हा वर असतं तेव्हा रेड कॅन्डल बनली पाहिजे, ठीक आहे, आणि जेव्हा खाली असतं तेव्हा ग्रीन कॅन्डल बनली पाहिजे. ठीक आहे, खाली कॅन्डलने क्लोज दिले, दुसरी कॅन्डल खाली आली, एकदम खालपर्यंत कॅन्डल इथे आली. ठीक आहे, इथे काय झालं या ठिकाणी बऱ्याच लोकांना घाबरवलं की इथनं मार्केट वर जाणार. ठीक आहे, बऱ्याच लोकांनी इथे कॉलमध्ये एंट्री घेतली, इथे ए एम एच्या वरतीच इथे आपण पुटमध्ये एंट्री मारतो आपल्या सेटअपनुसार. ठीक आहे, कधी कधी हो काय होतं, दहापैकी मित्रांनो इथे जे आहे आठ वेळेस आपला Setup चालतो, या ठिकाणी दोन वेळेस या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला इथे लॉस हा देणार आहे. ठीक आहे, मी असं म्हणत नाही की शंभर टक्के हे ॲक्युरसी देणार, या ठिकाणी हे ऐंशी टक्के सत्तर ते ऐंशी टक्के ॲक्युरसी आपल्याला ह्याच्यावरनं भेटते, ते खूप झाले मित्रांनो. असं कोणतंच इंडिकेटर नाही की तुम्हाला मार्केटमध्ये शंभर टक्के ॲक्युरसी देईल, ते कमीत कमी तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के हे ॲक्युरसी या ठिकाणी भेटत असते, जास्तीत जास्त कमीत कमी साठ ते सत्तर. ठीक आहे, आता ह्या ग्रीन कॅन्डलमध्ये आपण काय केलं, मार्केटने इथे ब्रेक दिला तर ह्या ग्रीन कॅन्डलमध्ये इथे आपण पुटमध्ये एंट्री मारू शकतो. एम एच्या वरती इथे स्टॉप लॉस आपला फक्त दीड कॅन्डल प्रॉफिट आपण घ्यायचं. ठीक आहे, त्याच्या खाली जात आहे तर ट्रेल करायचा. खूप छान Setup आहे मित्रांनो, ह्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीने प्रॉफिट या ठिकाणी करू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जे आहे बरेच चार्ट आहे ते तुम्ही बॅक टेस्टिंग करू शकता आणि त्याच्यानंतर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो की खरंच हे इंडिकेटर काम करतात का नाही. ठीक आहे, सुरुवातीला एक महिना तुम्ही पेपर ट्रेड करा. ठीक आहे, पेपर ट्रेडचे बरेच ॲप्लिकेशन आहेत, त्याच्यामध्ये पेपर ट्रेड करा आणि त्याच्यानंतर मला सांगा मित्रांनो की तुम्हाला हे इंडिकेटर खरंच काम करतात का. कोणतंही एक इंडिकेटर वापरा, या ठिकाणी दहा इंडिकेटर वापरत बसायची गरज नाही आहे. इथे देखील मार्केटनी सपोर्ट घेतला, ठीक आहे, सपोर्ट घेतला, green candle entry upside movement, या ठिकाणी रेड कॅ सॉरी अपसाईडला रेड कॅन्डल एंट्री. ठीक आहे, फक्त समजून घ्या की वरती जेव्हा मार्केट ब्रेक देतं ए एम एचा तेव्हा काय झालं पाहिजे, तेव्हा जे आहे मित्रांनो या ठिकाणी रेड कॅन्डल तयार झाली पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि जेव्हा खाली ब्रेक देतं मार्केट, ई एम एचं खाली ब्रेक देतं, तेव्हा इथे ग्रीन कॅन्डल तयार झाली पाहिजे. ठीक आहे, हे साधं सिंपल या ठिकाणी गणित आहे. तर तुम्हाला धावत्या ट्रेंडमध्ये एंट्री मारायची असेल तर या ठिकाणी तुम्ही रिस्क त्या पद्धतीने करावी लागेल तुम्हाला. जर तुम्ही धावत्या ट्रेंडमध्ये एंट्री मारली मित्रांनो तर तुमचं प्रॉफिट किती घ्यायचं, लॉस किती घ्यायचं हे कन्फर्म नसतं. तर इथे आपल्याला जे काय प्रॉफिट होतं ते घेऊन लगेच निघायचं. असे पण बरेच लोक आहेत की धावत्या ट्रेंडमध्ये एंट्री मारतात, लगेच बाहेर निघतात. आपल्याला असं करायचं नाही, थोडंसं कुठेतरी थांबू द्यायचं मार्केटला, त्याच्यानंतर एंट्री मारायची. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो दहा इंडिकेटर वापरण्यापेक्षा फक्त एकच इंडिकेटर वापरा आणि त्या इंडिकेटरला जे आहे तुमचं शंभर टक्के द्या. आणि या ठिकाणी तुम्हाला ते इंडिकेटर असू द्या किंवा तुमचे प्राईज ॲक्शन असू द्या किंवा तुमचा एखादा Setup असू द्या, तुमचं जे कोणतेही एक गोष्ट असेल ते तुम्हाला इथे एकशे एक टक्का प्रॉफिट या ठिकाणी करून देणार. पण तुम्ही जर ह्याचे नियम जर ब्रेक केले, ठीक आहे, तर तुम्ही ह्या ई एम एचे जर नियम जर ब्रेक केले या ठिकाणी जे काही रूल्स आहेत मित्रांनो ते रूल्स जर तुम्ही इथे ब्रेक केले तर इथे तुमचा लॉस हा होणारच आहे. ठीक आहे, त्यासाठी रूल्स कधीही फॉलो करायचे, डिसिप्लिन ही खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. डिसिप्लिन जर तुम्ही पाळली तर मार्केट तुम्हाला कधीच या ठिकाणी लॉसमध्ये घेऊन जाणार नाही, नेहमी प्रॉफिटमध्येच ठेवेल. नियम पाळायचे, ट्रेड ह्या ठिकाणी ट्रेड नाही भेटला तर लगेच घाई करायची नाही, अरे ह्याने पाचशे रुपये कमवले, मला कमवायलाच पाहिजे होते. कधीच कोणाची बरोबरी करायची नाही मित्रांनो. तुम्हाला जे तुमच्या नॉलेजवरती शंभर रुपये भेटतात ना ते हजार रुपयेपेक्षा जास्त आहेत. तर तुमच्या नॉलेजवरती तुम्हाला जे काही प्रॉफिट होतं ना ते आनंदाने घ्यायचं आणि या ठिकाणी कोणालाही कोणाच्याही टिपवरती विश्वास ठेवायचा नाही. ठीक आहे, फक्त हे गोष्ट लक्षात ठेवा आणि मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने काम करा आणि प्रॉफिट करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडलास तर नक्कीच लाईक करा आणि तुमचे जे नवीन मित्र आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.